ज्ञानेश्वर नाना यांची मुलगी जी आहे अ, या ठिकाणी आपल्याला अ, अ, आपल्या अ, रिंगणात उतरलेलं आहे, ओबीसी महिलेसाठी सुटलेलं आहे. आता या ठिकाणी अ, ताई आम्हाला सांगा, आज तुम्ही रिंगणामध्ये उतरताय निवडणुकीच्या, तुम्ही का उतरताय?
मला शहराचं विकास आणि डेव्हलपमेंट करायचं आहे, शहराचे मुद्दे सोडवायचे आहेत आणि माझं राजकारण जे आहे, जे मी उतरले ते माझ्या बाबांकडून मी शिकलेली आहे. आणि ताईसाहेबांनी जर मला बी फॉर्म दिला तर मी जिल्हा हे नगराध्यक्षाच्या फॉर्मसाठी उभा राहीन.
आता फॉर्म भरला तुम्ही, भाजपकडून जवळपास नानाचं कार्य बघून एक आनंदाची बातमी समोर येते.
हां, फॉर्म.
तुमच्याकडे सध्याला कसं बघताय फॉर्मकडे सध्याला एक आनंद म्हणून?
मला तर मला तर ही सुवर्ण सं संधीच मिळालेली आहे आणि ही संधी फक्त डेव्हलपमेंटसाठी नाही तर ही जबाबदारीची पण आहे.
अच्छा, कमी वयामध्ये तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी झेप मारायला लागलात, कसे असणार आहे पुढचं भविष्य?
हो, ते मी ताईसाहेबांचंच इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन घेऊन मी पुढं चालणार आहे.
अच्छा, आणि मैदानात उतरल्यानंतर जनतेचे काय प्रश्न आहे सध्याला तुमच्या डोळ्यासमोर?
जनतेचे प्रश्न शहराची स्वच्छता, पार्किंगची व्यवस्था, बाजार समितीची बाजाराची व्यवस्था, बैठकीची.
बरं, आता महिला म्हणलं की पाण्याचा प्रश्न येतो.
पाण्याचा प्रश्न येतो, त्यांच्या सुरक्षिततेचा, लेडीज एम्पॉवरमेंटची प प्रश्न येतो.
बरोबर. अच्छा, शेवटी काय जनतेला आवाहन करा?
जनतेला आव्हान मी करेन की मला तुमच्या अमूल्य मताची खूप ग गरज आहे. तुम्ही मला तुमचे अमूल्य मत देऊन मला विजयी करा.
अच्छा, हे होते ज्ञानेश्वर नाना मेंडके यांच्या कन्या, जे की उच्च शिक्षित आहेत, संध्या डॉक्टर संध्या हे उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी खरोखरच या ठिकाणी मैदानात उत उतरण्याचा निर्णय घेतला नाही आणि भाजपने देखील यांना त्यांचं क्वालिफाईड बघून किंवा वडिलांचं त्यांचं कार्य बघून या ठिकाणी बहुतेक आनंदाची बाब त्यांना सांगितली आहे. त्याच्यामुळे चेहऱ्यावर सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यावर आनंदाचं एक चित्र आहे. बघूया आता या ठिकाणी काही वेळेमध्ये सगळ्या गोष्टी फायनल होणार आहे आणि एक उ- विजय उत्सवाचा आनंद या ठिकाणी साजरा होणार आहे. कॅमेरामॅन अ, अभिजित वक्तेसह व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.